नमस्कार, आज आपण आलेलो आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. आत्तापर्यंत मी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ दाखवलेले आहेत, बरेचसे भक्तनिवासचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत आणि हॉटेलचे पण चार पाच व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेल सवेरा. समोर जो दिसतो <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj चौक, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि पाठीमागेच श्री विठ्ठल मंदिर आहे. या बाजूला जर तुम्ही गेलात तर श्री गजानन महाराज मंदिर आहे आणि हा संपूर्ण जो दिसतोय हा स्टेशन रोड आहे आणि अगदी चौकात मध्यवर्ती ठिकाणी हे हॉटेल आहे, सवेरा हॉटेल, सवेरा डायनिंग हॉल, गुजराती थाळी आणि महाराष्ट्रीयन थाळी. तर आपण आज पाहणार आहोत सवेरा डायनिंग हॉल. हे भोलेनाथ आईस्क्रीमचं दुकान आहे आणि ह्याच्याबरोबर वरती सवेरा डायनिंग हॉल आहे. इथे जिना आहे, जिन्याने आपण वरती जाऊ. सवेरा डायनिंग हॉल अतिशय जुनं, पंचवीस वर्षापूर्वीचं हॉटेल आहे हे. pandharpuraतलं प्रसिद्ध हॉटेल आहे. गुजराती आणि महाराष्ट्रीयन थाळी, शाकाहारी जेवण इथं मिळतं. आपण आता जिन्याने वरती जाऊ. इथे फोन नंबर पण दिसतायत, तुम्ही पाहू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला फोन नंबर देणारच आहे, तुम्ही फोन करून ऑर्डर बुक करू शकता. तुम्हाला पार्सलही इथे मिळू शकतात. जिना आहे, जिन्याने आपण वरती जाऊ. जिना अगदी सोपा आहे, कडेला धरायला रॉड आहे आणि फार काही पायऱ्या नाही आहेत, एक पंधरा वीसच पायऱ्या आहेत. आरामात तुम्ही जिना चढू शकता. सवेरा डायनिंग हॉल सकाळी अकरा ते तीन आणि संध्याकाळी सात ते अकरा टायमिंग आहे. हॉटेल आत्ता तरी फुल आहे, मला बसायला जागा मिळेल का नाही माहीत नाही. खूप छान हॉटेल आहे आणि नेहमीच इथे गर्दी असते, वेटिंगवर असतात सगळे. सवेरा डायनिंग हॉल, गुजराती महाराष्ट्रीयन कॉमन थाली, थाली दर दोनशे सत्तर, पार्सल दर तीनशे रुपये. सवेरा डायनिंग हॉल, इथे काउंटर आहे. पाणीसुद्धा इथे सगळं अगदी छान बिसलरीचं वापरलं जातं.
स्टाफ सगळा युजफुल आहे, अतिशय तत्पर सेवा आहे, अजिबात विलंब नसतो. किती गर्दी आहे बघा. आणि ह्यांच्या किचनमध्ये सुद्धा आलोय बघा. किचन पण किती क्लीन आणि स्वच्छ आहे, अतिशय नीटनेटकं आणि व्यवस्थित किचन आहे. फुलके भाजणं चालू आहे, किती पटपट फुलके करतायत बघा. लाटणं चालू आहे आणि इथे भाजणं चालू आहे. हे शेफ बावीस वर्ष झाले इथं कामाला आहे त्यांच्याकडे. कसे बघा टम्म फुगलेत फुलके, एकापेक्षा एक सुंदर.
कढ़ी है,
गुजराती कढी,
ये दाल फ्राई है, ये मूंग दाल खिचड़ी है,
दाल फ्राय, मूग डाळ खिचडी,
ये सूखा सब्जी है, चवली
सुका सब्जी, मटकी आहे, मटकी नाही चवळी आहे.
मटकी नहीं, बेसन पिठला है,
आणि वा पिठलं पण आहे का, छान छान.
ये वटाण्याची भाजी है,
अच्छा, वटाणा भाजी, राईस, स्पेशल पनीर भाजी गरम गरम स्पेशल आहे.
राईस है, इथे पनीरची गरम गरम देतो स्पेशल पनीरची भाजी.
हां, कस्टमर बसलेले आहेत. आपको खाना कैसा लगा? अच्छा है, पसंद है आपको? अच्छा, कौन से गांव के हैं आप? बेंगलोर. बेंगलोर से. कसं आहे जेवण, आवडलं? छान आहे. तुम्हाला आवडलं? नेहमी येता तुम्ही? अच्छा, इथलेच आहे pandharpur? कोल्हापूर. अच्छा, तुम्हाला आवडलं जेवण?
आम्ही आता सवेरात आहे ना, गेले माझं वय पंचवीस आहे, पण मी गेले आम्ही दहा पंधरा वर्षापासून आम्ही कंटिन्यू इथे येतो. जेवणाची क्वालिटी जशी पहिल्यापासून होती वीस वर्षापासून सेम तशीच आहे. पूर्ण ऑथेंटिक टेस्ट. त्याला तुम्ही कुठलीही जेवण घ्या, राजस्थानी टेस्ट सगळी चांगली आहे. आणि ह्याच्यात कधी जेवणात खाल्ल्यावर त्रास नाही झालेलं. सर्व्हिस चांगली असते, फास्ट सर्व्हिस आहे. मी कायम म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आम्ही नेहमी सा कायम इकडेच येतो. हां, सगळे विथ फॅमिली कधी आलो त्या व्हेज जेवण म्हणलं तर pandharpurमध्ये बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला की सवेरा हॉटेल, सवेरा डायनिंग जे शिवाजी चौकात आहे ते.
असंच आहे, आम्ही इथं नेहमी येतो जेवायला. जेवणाची क्वालिटी खूप छान आहे, पदार्थ पण भरपूर असते आणि क्वालिटी पण छान आहे, चव पण छान आहे जेवणाची. आम्ही नेहमी पंधरा वीस वर्षाला इथं जेवतोय.
सगळ्यांना घेते मी.
नमस्कार, मी शंकर चौधरी, सवेरा हॉटेल आमच्याकडे चालवायला आहे. तर आपलं थाळी असते गुजराती महाराष्ट्रीयन गुजराती थाळी, गुजराती महाराष्ट्र आपण कॉमन थाळी सर्व करत असतो. हे थाळीतले सगळे आयटम आहेत. ह्यात खमण ढोकला आजचा हा मेनू आहे. रोजचा मेनू वेगवेगळा असतो. आजचा मेनू आहे खमण ढोकला आहे, फ्रूट सॅलेड आहे, पनीरची भाजी आहे, बेसन पिठला आहे, सुकी चवली आहे, वटाणा आहे, दाल आहे, कढी, दाल खिचडी, राईस, कोशिंबीर, फुलका रोटी, चपाती, पापड हे सगळे आयटम दोनशे सत्तर रुपयाला अनलिमिटेड असते. ह्यात कोणाला कमी जास्त खायचं असलं लाईट थाळी तर मिनी थालीसुद्धा असते आपल्याकडे. त्याऐवजी कढी खिचडी, दाल राईस असं सेपरेट पण भेटतं आपल्याकडे. टू सेवन्टी. दुसरं बाकी ग्रुप्स वगैरे असले तर ग्रुपसाठी स्पेशल डिस्काउंट वगैरे असते आपल्याकडे लोकांच्या क्वांटिटी अनुसार. त्यात अजून असं की मेनू कस्टमाइज करता येते कस्टमरला, त्यांच्या आवडीनं कुठलं भाजी ठेवायची असेल, स्वीट पर्सन वगैरे, तर त्यांच्या हिशोबातून ठेवता येते. ग्रुपसाठी हे स्पेशल ऑफर असतात, कस्टमायझेबल मेनू आणि ग्रुप डिस्काउंट. ही पूर्ण थाळी आपल्याकडे पार्सल पण करता येईल. तीनशे रुपयाला पार्सल असते, त्यामध्ये दहा फुलका रोटी असतात, पापड असते, बाकी सगळे आयटम असतात जे असते थाळीमध्ये. आणि सेपरेट भाजी पोळी, दाल राईस लागत असेल तर तसंही पार्सल भेट.
फोन करून ऑर्डर बुकिंग करू शकतो.
हां, फोन करूनही तुम्ही ऑर्डर आम्हाला बुकिंग करू शकता, काय असेल तर.
धन्यवाद.
हां, सांगते. आणि जर ऑर्डर बाहेर कुठं द्यायची असेल, केटरिंग सेवासुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे.
धन्यवाद. धीरजभाई इथले मॅनेजर आहेत आणि संपूर्ण स्टाफ खूप युजफुल आहे, तत्पर सेवा आहे आणि पंचवीस वर्षापासून खूप प्रसिद्ध असलेलं असं हे पंढरपुरातलं हॉटेल आहे. तर असं हे हॉटेल तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. पंढरपूरला आल्यानंतर या हॉटेलला नक्कीच भेट द्या. मला वाटतं तुम्हाला हे हॉटेल नक्कीच आवडेल. आ हे हॉटेलचे धीरजभाई मॅनेजर आहेत, हे नेहमीच इथे असतात. तुम्हाला कुठलीही सेवा ते ताबडतोब देतात. धन्यवाद.